तुझ्या एकट्याचेच नाही, तिच्या बापाची पण बॅग आहे. तिला जर तू खोडी केलीस तर माझ्या इतकं वाईट नाही. हा, तिथंच बस तसाच सॅक धरून. आपण आहे ना बरोबर आता असलो ना की बाहेर येऊन भांडणं करते दोघं जण. खरंच ना. माझ्या सॅकच्या तिथं गेलं ना की हा कोणाला जाऊनच देत नाही तिथं जवळ अजिबातच. तुझ्या नाही, त्यांच्या बापाची पण बॅग आहे ती. ए हिरो, तुम्ही 3 दिवसामध्ये ना त्याची वाट लावून ठेवली सॅकची.
तुम्ही ओरडत नाही ना, जसं करायचं तसं करू द्या.
तर काय वरडाव, नाराज होऊन बसतं, काय बोलावं त्याला. चालता बोलता खोड्या. बाबड्या बाब्या, तो ते शॅकवर काहीतरी करते. सॅक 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 बघला का तुझ्या बाबा शॅक आहे? बघला का? त्याच्या पण आहे, तुझ्या पण आहे, पण काय करते बघ. <laughs> लय डेंजर आहे बाबा पोरगी. सॅकला कोणी जवळ गेलं की लगेच मारता येते. मगाशी ब्राउनीला मारले, आता बघ ना किती लक्ष ठेवते बघ ते. तू कमांडर आहे का? सॉरी, तो माझा ब्लॅक कमांडो आहे का अरे? हा बाबड्या, त्या सॅकच्या तिथं कोणी गेलं की लगेच धावून जातोय, मारतोय डायरेक्ट जाऊन. काय कुटाने करतं काय माहिती त्याची त्याला माहिती. ए बाबा, वर नको बघू, वर नको बघू. काय पाहिजे वरती? बसल्या बसल्या त्याला मारे ना आता. आई खाती बरं का काहीतरी, काहीतरी खाती बरं का ती, काहीतरी खाती ते बघ. <laughs> ते डेंजर आहे. खाती बरं का काहीतरी, बघ बरं. कॅडबरी दिसते इकडे बाबड्या.
एकटीच खाती बाबा ते, एकटीच खाती. लय डेंजर आहे बाबा हे, काय सांगायचं.
बघून गेला पण.
अरे कसला बघ ना त्याच्या ना.
हॉलमधून आलाय बेड मध्ये की काय खातीन काय वाचते. बॉडी गार्डन माझे दिवसभर लक्ष असतं सगळं, काय करती.